नमस्कार मित्रांनो, बघा बरं आज आमच्या रानातलं कसं चाललंय हिरवगार गवत. हा का इथं मका या, इथं मकाची कणसं बी आहेत. बघा इकडं बाजरी लिंबूनी कशी आहे, इकडं मूग आहे. बघा आमच्या मुगाला शेंगा आल्यात. हा शेंगा लय भारी आल्या मुगाला. बघा बाजरी बी आहे, इथं मूग बी आहे. बघा शेंगा आल्यात. हा सगळ्याला आलं शेंगा, बाजरी. सगळ्या कोथिंबीर बी आहे. बघा बाजरी कशी वाढली, लय वाढली. बघा मुगा शेंगा. बघा इकडं मकाला कणस आले. हम्म हे बघा इकडे बाजरी. बघा इथं कोथिंबीर किती मोठी झाली, हे उशीर आहे. हम्म हा अगं इथं बी कोथिंबीर आहे, इथं बी आहे. हो इथं किती शेंगा आल्या. हम्म बघा हालत किती भारी आलं. उड मुग. बघा मित्रांनो मूग बाजरी किती भारी आली आहे. त्यात कोथिंबीर बी आहे. मुगाला शेंगा बी आल्यात, लप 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 करतात. शेंगा कसे गडची गड आलेत. कोथिंबीर बी चांगली वाढली आहे. बघा गावाकडची कोथिंबीर कशी आहे, ताजी ताजी एकदम. तुम्ही म्हणता कोथिंबीर कुठे आहे? हो का मुगात टाकली आहे आजीने, चाली आहे.
सध्या कसं बघा किती गावाकडचं भारी वातावरण आहे. बाजरी बी बघा किती, आता पाऊस बी नाही पण बाजरी बघा किती भारी आली. आता वाढली हा. मुगाला शेंगा आल्या, पिकते ना आता ती पकते. मका बी आहे, मकाला बी कणस आली चांगली. हा बघा कोथिंबीर, मूग, बाजरी. गावाकडचं वातावरण लय भारी आहे, सुटसुटीत. तेव्हा तिकडे सौर पंप बी आहे विहिरीवर. बघा आता किती भारी आहे बाजरी, लय मस्त आहे. हो काय इकडं लिंबूनी बी आहे, मका बी आहे. हम्म बघा मका बघा, मकाला किती भारी भारी कणस आलेत. भाजून खायला कणस एकच नंबर आहे इथं. भाजून जर खाल्लं ना कणीस लय भारी लागतं. रोज खाते मी. सिटीत खायचं मिळतं शिळं सारं. एक तोडून न्यायचं. मुगाच्या शेंगा बी आता खायला आल्यात. हा ग लिंबूनीला लिंब येतात, पण आता काय जरा ही झालं ना, पाऊस येईना तरी आलेत लिंबू लिंब. बघा लिंब आलं. बघा इकडे आता मूग किती वाढलाय. मुगन बाजरीन काही खरंच नाही. आगा शेंगा तीन बघा इकडं.
इकडे बी हाय कोथिंबीर. इकडे बघा बाजरी, मग असली भारी आली ना बाजरी. मुगाला शेंगा बी किती भारी आल्यात बघा. कशा लप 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 करतात. संध्याकाळचं गावा गावाचं वातावरण बघा बरं किती झणझणीतच आहे. आणि कमेंट करून सांगा बे कसं आहे ती. संध्याकाळचं वार सुट.